बघा, आपल्याजवळ काही माईक नाही, आपण मोबाईलवरच बोलतो आणि मोबाईलवरच शूट शूट करत आहे. हे बघा, अशा प्रकारे शूट करत आहे आपण. हे बघा, इथं टेप नाही आहे, टेपामुळे पाणी जास्त हे होत आहे. हे बघा, दोन फटे झाले. आता दोन फटेमध्ये चाललो मी तिकडच्या, कारण की इकडे फुटेल आहेत हे. हे बघा, हे आहेत अन्नाचे झाड आहे ते सफरचंदाचे. हे बघा, जबर झालेले आहे झाडं. त्याला खत, फवारा आणि पाणी द्यावे लागणार आहे सफरचंदा झाडाला. हे बघा कसं झालेले आहे, रट झालेले आहेत, कारण की आता याची कटिंग करून पण करावं लागणार आहे. हे बघा, हे आता मी तास तास पायात चाललो आणि जटी गळलेलं आहे तिथं मी नळी लावली आहे. आता एक ती ती त्या साईडला लावलेली आहे. हे बघा, या साईड इथं नळी नाही आहे, तर हे नळी अशी करून पाहावी लागते. हे बघा, हे जमिनीमध्ये आहे.